रोह्यात श्री.धावीर महाराजांचा पालखी सोहळा, रायगड पोलिसांनी दिली सशस्त्र मानवंदना. सलामी सोहळा पाहण्यासाठी मंदिरात प्रचंड गर्दी, मंत्री खासदारांची उपस्थिती. सबंध रायगड जिल्ह्याचं श्रद्धास्थान आणि रोह्याचं ग्रामदैवत श्री.धावीर महाराजांच्या पालखी सोहळा शुक्रवारी पहाटे मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. यावेळी रायगड पोलिसांच्या वतीने रोहा पोलीस निरीक्षक मारुती पाटील व पथकाने श्री.धावीर महाराजांना सशस्त्र मानवंदना दिली. हा सलामी सोहळा पाहण्यासाठी मंदिरात प्रचंड गर्दी झालेली. यावेळी मंत्री, खासदार, राजकीय पक्षांचे प्रमुख आणि शासकीय अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. हा सलामी सोहळा पाहण्यासाठी भल्या पहाटेपासून भाविकांनी मंदिर परिसरात गर्दी केली होती. दोन वर्षांपूर्वी मंदिरासमोरील सभामंडप हटवण्यात आला. त्या ठिकाणी दोनही बाजूला बैठक गॅलरी करण्यात आल्याने भक्तांची गेली अनेक वर्षांची गैरसोय दूर झाली. भक्तांना गॅलरीत बसून मानवंदना पाहता आली. यावेळी मंदिरात मंत्री आदिती तटकरे, खासदार सुनील तटकरे, धैर्यशील पाटील, माजी आमदार अनिकेत तटकरे, जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत देशमुख, कार्यवाह मकरंद बारटक्के, उत्सव समितीचे अध्यक्ष कुमार पाशीलकर, सरचिटणीस दर्शन कदम, प्रांत खुटवड, तहसीलदार किशोर देशमुख, राष्ट्रवादीचे सरचिटणीस विजय मोरे, माजी नगराध्यक्ष समीर शेटगे, संतोष पोटेफोडे, भाजपा तालुका अध्यक्ष अमित घाक, विश्वस्त नितीन परब, समीर सकपाळ, लालता प्रसाद कुशवाह, आनंद कुलकर्णी, महेश सरदार, मयूर दिवेकर, संदीप सरफाळे, महेश कोलटकर, चंद्रकांत पार्टे, आप्पा देशमुख, हेमंत कांबळे, राजेंद्र पोकळे, अमित उकळे, राजेश काफरे, रवींद्र चाळके, निलेश शिर्के, प्रशांत देशमुख आदींसह ट्रस्ट आणि उत्सव समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उत्सवानिमित्त मंदिराचा संपूर्ण परिसर विविध रंगी फुलांच्या सजावटीने सजवण्यात आलेला. पाण्याचे उंच कारंजे आणि सुंदर रांगोळ्यांनी वातावरण प्रसन्न झालेलं. भल्या पहाटे मंगलमय वातावरणात गोंधळांच्या वाद्यांनी ग्रामदैवताची महाआरती संपन्न झाली. पोलिसांनी मानवंदना दिल्यानंतर महाराजांची पालखी पारंपरिक वाद्यांच्या गजरात मार्गस्थ झाली. या ठिकाणी विविध वेशभूषा करून तरुण वर्ग उत्साहाने सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. शहरातील ठरलेल्या मार्गावर विविध ठिकाणी ग्रामस्थांना दर्शन देत पालखी दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात परतणार आहे. यावेळी पुन्हा महाराजांना पोलीस मानवंदना देण्यात येते. पालखीच्या स्वागतासाठी शहरात ठिकठिकाणी फुलांनी आणि सडा रांगोळ्यांनी बहरलेले रस्ते आणि विशेष करून रात्रीच्या वेळी करण्यात येत असलेली रोषणाई या सोहळ्याला एक वेगळं रूप प्राप्त करून देते. रोह्यात पालखीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी जैन संघटना, रोटरी क्लब, प्रकाश जैन आदी विविध सामाजिक मंडळांमार्फत शहरात ठिकठिकाणी थंड पेय, चहा आणि अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आलेली.
तर धावीर देवाचे असंख्य सेवेकरी मंडळी या ठिकाणी पालखीचे जागोजागी व्यवस्थित औक्षण करून ग्रामप्रदक्षिणा करता येईल यासाठी जातीने लक्ष देताना दिसत आहे. या सेवेकरी मंडळींच्या वतीने चहा, नाश्ता आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था उत्तमरित्या केली असल्याचंही पाहायला मिळतं. येथील आशीर्वाद मंडळातर्फे भाविकांसाठी गेली अनेक वर्ष सुरू असलेली मोफत भोजन व्यवस्था यावेळी करण्यात आली. बीबीएल न्यूजसाठी शशिकांत मोरे, रोहा.
आशुतोष शशांक शंकर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी नमन शंभू, कोटी नमन चिदंबरा. सलामीगाड रोहा नगरीचे महाराज अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री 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 धावीर महाराज को सलामी देगी. सलामी शत.
सलामीगार बाजू शस्त्र. सलामीगार श्री धावीर महाराज की तेव्हा जय पुकारेंगे. श्री धावीर महाराज की, श्री धावीर महाराज की, श्री धावीर महाराज की. ओम नमः पार्वती पते. हर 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 हर. सगळे उतर. सावधान. भगवान सलामीगार विसर्जन.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.